अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य.
गव्यम पशु आहारामध्ये 15 प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.
राहुरी तालुक्यातील गुहा गावात वादग्रस्त धार्मिक स्थळामध्ये आज 28 डिसेंबरला पहाटे गुहा गावकऱ्यांसह कानिफनाथ भक्तांनी वेद मंत्रोच्चाराचा गजर आणि भजन करत कानिफनाथ महाराजांची मूर्ती बसवली आहे. अचानकपणे मूर्ती प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे पोलीस प्रशासनाची मोठी धावपळ झाली, तर गावात मोठा पोलीस फौज फाटा दाखल झालाय. गुहा या ठिकाणी गेली अनेक दिवसांपासून कानिफनाथ मंदिर की दर्गा असा दोन समाजामध्ये वाद सुरू आहे. या ठिकाणी गेली काही दिवसांपूर्वी दोन समाजामध्ये मोठा वाद होऊन परस्पर विरोधी गुन्हेही दाखल झाले. हा वाद देखील न्यायालयात प्रलंबित आहे. यावरून राहुरी तहसील कार्यालयावर हिंदू जनाक्रोश मोर्चाही निघाला होता. दरम्यान आज गुरुवारी पहाटे या वादग्रस्त ठिकाणी हिंदू बांधवांनी कानिफनाथ महाराजांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आहे. वेदमंत्रांचा गजर आणि भजन करून सकाळच्या वेळी कानिफनाथ मंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली गेली आहे. तर ही माहिती मिळताच DYSP doctor Basavaraj Shivpuje, police निरीक्षक संजय सोनवणे, प्रांताधिकारी किरण सावंत, नायब तहसीलदार संध्या दळवी यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा गुहामध्ये दाखल झाला. त्यानंतर अहमदनगर येथील अतिरिक्त पोलीस अधीक्षक विशाल खैरे यांनी या ठिकाणी येऊन भेट देत कानिफनाथ भक्त आणि गावकऱ्यांशी चर्चा केली आहे. दरम्यान माजी आमदार शिवाजीराव कर्डिले हे देखील गुहा या ठिकाणी दाखल झालेत. त्यांच्यासमवेत भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, तालुका अध्यक्ष सुरेश बानकर, युवा नेते भैयासाहेब शेळके, केमा कोळसे, उमेश शेळके, सचिन मेहत्रे, सुजय काळे, विकास कोबरणे यांसह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी कानिफनाथ मूर्तीचं दर्शन घेतलं असून त्यांच्या हस्ते या ठिकाणी आरतीही झाली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.